या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। लेक लक्ष्मीचे पाऊल.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान, बचतीला आता प्रगतीची जोड. Maharashtra देशाला प्रत्येक क्षेत्रात कायमच दिशा देणारे राज्य, 13 कोटी लोकसंख्या असलेल्या राज्यात सुमारे 6 कोटींपेक्षा जास्त महिला असलेल्या Maharashtra त महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आले आहेत. महिलांच्या आयुष्यात क्रांती घडवू शकेल अशा मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून 2 कोटींपेक्षा जास्त महिलांना थेट लाभ देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब यांच्या नेतृत्वाखालील Maharashtra सरकारचा महान निर्धार आहे.
मला अतिशय आनंद आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा महिला सशक्तीकरण कार्यक्रम, या कार्यक्रमाचं उद्घाटन हे आमच्या गडचिरोली जिल्ह्यातनं होत आहे आणि म्हणून गडचिरोली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो की आपल्या गडचिरोलीला त्यांनी ही संधी या ठिकाणी दिली.
साऱ्या विश्वाला ताकद देणारी, जगाची भाषा शिकवणारी मातृशक्ती आज मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे. आजचा दिवस राज्यातील महिलांच्या आयुष्यात नवी क्रांती घेऊन येणारा दिवस आहे, एक परिवर्तन घेऊन येणारा दिवस आहे. महिला भगिनींसाठी, महिला सक्षमीकरणासाठी आपण अनेक योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या दिशेने झेप घेण्याचा दिवस आजचा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज गडचिरोली विकसित होतेय, गडचिरोलीचा विकास होतोय. हा महिला सक्षमीकरणाचा हा गडचिरोलीमध्ये पहिला कार्यक्रम होतोय, पहिली सुरुवात गडचिरोलीमध्ये होतीये, हे देखील या ठिकाणी मला सांगताना अभिमान वाटतो.